हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर ही आहे आमच्या कोकणातली सकाळ. बघा किती छान वाटते सकाळ सकाळ, पक्ष्यांचा असं किलबिलाट खूप मस्त वाटतं, असं म्हणजे एकदम प्रसन्न आणि शांत वाटतं सकाळ सकाळ. तर आजपासून मिरग लागलेला आहे. असं म्हणतात कोकणामध्ये की मिरग लागलं की आजपासून पावसाची सुरुवात होते. मिरग म्हणजे काय तर मृग नक्षत्र. तर ते आजपासून चालू झालेलं आहे आणि आता पावसाची सुरुवात होणार आहे. त्यामुळे पावसाचं स्वागत करण्यासाठी मिरगाच्या दिवशी कोकणामध्ये राखण दिली जाते. म्हणजे देवाला सांगितलं जातं, देवा चांगला पाऊस पडू दे, शेती चांगली होऊ दे म्हणून, आणि राखण दिली जाते. कोंबडा कापला जातो, कोंबडी वडे बनवले जातात. तर आम्ही सुद्धा आज हे सगळं करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर इकडे आमच्या पाठच्या दारी म्हणजे परसामध्ये बघा पारोसाचा वेल आलेला आहे. पारोसं म्हणजे काय तर दोडकं जे असतं त्याला आमच्याकडे पारोसं म्हणतात. तर त्याचा वेल आलेला आहे बघा. आईने बी लावलेली तर वेल आता आलेला आहे. तर इकडे नवीन घराच्या इकडे सुद्धा आई काही ना काय पेरतच असतात. तर इकडे त्या हळदीची जी मुळं असतात म्हणजे हळद असते ती लावतात आई. त्या आधी जमीन तिकडे म्हणजे जाळलेली होती ना, तर तिथे बघा खड्डा करतायत आणि त्याच्यामध्ये ना आपल्या चुलीमधली जी राख असते ती राख घालतात आणि त्याच्यामध्ये मग हळद जी ओली हळद असते ती ठेवतात. म्हणजे हळदीची जी मुळं असतात कंद ते ठेवतात त्याच्यामध्ये आणि ते परत झाकून घेतात पूर्ण माती. ते बघतात, चेक करतात त्या की कुठून वरती येईल मोड असं. आता ठेवलं त्याच्यामध्ये आणि ते पूर्ण झाकून घेतली माती. अशा प्रकारे हळद लावली आईने सगळीकडे. इकडे मिस्टर देखरेख करत आहेत जे आमचं घराचं काम चालू आहे त्याची. घराचं काम हळूहळू चालू आहे पुढे, पण बघा ना पावसामुळे खूप खोळंबा होतोय. हळूहळू पाऊस सुरू झालेला आहे. इकडे जी आपली सुरक्षा भिंत असते म्हणजे कंपाऊंड असते ते बांधण्याचं काम चालू आहे. म्हणजे बघायला गेलं तर बांधकामाचं एंड आहे असं म्हणायला हरकत नाही, पण पावसाने सगळा खोळंबा झाला, कारण पाऊस सुरू झाला त्याच्यामुळे काम करताना खूप प्रॉब्लेम येतोय त्यांना. पण काय करणार, पाऊससुद्धा जरुरीच आहे. आता पाऊस पण आलाच पाहिजे. बळीराजाला पावसाचं किती महत्त्व आहे ते त्यालाच माहिती आहे, त्याच्यामुळे पावसाची गरज खूप आहेच. तर चला काय नाही, कामं पण होतच राहतील, होईल हळूहळू, देवाला काळजी आहे. सावंत चला जेवायला.
पप्पा जेवले काय?
का? तर आता संध्याकाळचे 4:30 4:45 झालेले आहेत. आई इकडे कामगारांना चहा घेऊन चालल्यात. कामगारांना 4:30 4:45ला चहा दिला जातो. चहासोबत बिस्किट नाश्ता असा काहीतरी देतो आम्ही, कधी पॅटीस कधी काय, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमधून. तर आता कामगारांना इकडे नाश्ता घेऊन गेलेली आहे आई. मिस्टर इकडे उभेच आहेत लक्ष ठेवण्यासाठी. दुपारी होते बघी, दाखवलंच मी तुम्हाला. आता डायरेक्ट संध्याकाळी मी शूट करायला सुरुवात केली, कारण दुपारी थोडं काम होतं त्याच्यामुळे. तर आता काम हळूहळू होत आलं आहे. पाऊस थांबल्यामुळे बरं झालं की थोडी भिंत तयार झाली, बरं वाटलं. नाही तर पाऊस थांबला नसता तर काम थांबून राहिलं असतं. तर चला आता आपण घरी जाऊया, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे, करण्याचा आपल्याला कोंबडा कापायचा आहे त्याच्यामुळे.
तर आता बघा संध्याकाळचे 7-7:30 झालेले आहेत आणि पावसाने परत हजेरी लावलेली आहे. खूप जोरदार पाऊस झालेला आहे, दिसत असेल तुम्हाला. मिरगाच्या दिवशी पाऊस हा 100% होतो कोकणात असं म्हणतात. मी पहिल्यांदा अनुभवलंय, कारण या सीझनला मी कधीच गावी आलेली नाही. पहिल्यांदा म्हणजे जून महिन्यामध्ये मी गावी आहे, त्याच्यामुळे मी सुद्धा अनुभवलं की मिरगाच्या दिवशी पाऊस येतोच. तर खूप जोरदार पाऊस आलेला आहे, मस्त एकदम खूप छान वाटतंय. एकदम थंड पडलेलं आहे, सगळं वातावरण थंड झालेलं आहे. खूप विजा पण कडकडत आहेत, थोडी भीती पण वाटते. असो, तर चला आता आज मिरग आहे, मिरग पार्टी आहे. तर चला आपण पावसाचं स्वागत सुद्धा दणक्यात करूया आज. आणि I am so sorry, हा व्हिडिओ आहे ना 2 दिवसापूर्वीचा आहे. ॲक्च्युली गावी कसं होतंय की मला ना रोज एडिटिंग करणं होत नाही, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ पोस्ट करणं होत नाही. त्याच्या आधीचे व्हिडिओसुद्धा पोस्ट करायचे माझे बाकी आहेत, पण मिरगाचा म्हटलं तुम्हाला आधी दाखवूया म्हणून मी आता हा व्हिडिओ करायला घेतलेला आहे. त्याच्यासाठी I am so sorry, थोडं मागे पुढे होत आहे. I am so sorry, राखण देताना मी तुम्हाला दाखवू शकली नाही, कारण आमचाच कोंबडा घरातला होता, तो कापला होता आणि तो बिट्टूनी पाळलेला, तर बिट्टूला खूप वाईट वाटत होतं, त्याच्यामुळे मी कॅमेरा घेऊन समोर जाऊ शकली नाही, सॉरी. तर इकडे वड्यांची तयारी झालेली आहे. मी आता कोंबडी वडे बनवते, म्हणजे तांदळाचे वडे.
गाईस, आज मम्मी वडे आणि चिकन बनवते. बघितलं कसं झालं? हे बघा पप्पा आले.
का तुम्ही कॅमेऱ्याची पूर्ण करे? तर राखण देणं म्हणजे काय, तर देवासमोर पानाचा विडा ठेवायचा, नारळ फोडायचा आणि देवाला सांगायचं, विनंती करायची की देवा तुझा मानपान पोचवत आहे, चांगला पाऊस होऊ दे, शेती चांगली होऊ दे, हे देवाला विनंती करायची. तसंच सेम शेताच्या बांधावरती सुद्धा नारळ द्यायचा आणि विनंती करायची की चांगला पाऊस होऊ दे म्हणून. आणि मी तुम्हाला शूट करून दाखवू शकली नाही, कारण मी सांगितलं की बिट्टू रुसला होता, त्याच्यामुळे मला शूट करता आला नाही, सॉरी. हाय गाईज, आज मिरग निघालेला आहे आणि आम्ही बनवलेलं आहे चिकन आणि वडे. मिरग निघाल्यावरती कोकणामध्ये चिकन आणि वडे बनवतात. मिरग निघाल्यावरती कोकणामध्ये चिकन आणि वडे बनवण्याची पद्धत आहे. तर आम्ही सुद्धा बनवलेलं आहे चिकन आणि वडे. बेबा आमची वडा खात आहे. बेबा वडा पाहिजे ना, थंड देते हा तुला मी.
त्यांना खायचं द्या.
हा घ्या. कसं झालंय हो तुम्ही सांगा.
छान झालं.
छान झालंय. Good girl.